मुलं घरी असतील तर असं म्हणू शकत नाही की तुम्ही झालं आता टिफिन दिला, सकाळचा झाला की झालं. काय चाललंय? हा पसारा तुम्ही केलाय, आवरायला येत नाही, तुम्ही दोघं पण असं बघत बसलाय, म्हणजे मीच आवरलं पाहिजे का?
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कसं काय, कसं चाललंय? बघा, आजचा दिवस तर माझा उजडलाय तो नुसता कामांमध्येच चाललेला आहे. नुसतं कामं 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 एवढंच चालू आहे. आणि कामं वाढवण्याचं काम तुम्हाला माहितीच आहे, आमच्या घरात एक माणूस आहेच. आणि ते आवरत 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 माझा दिवसाची दुपार कधी होते आणि दुपारची संध्याकाळ कधी होते, संध्याकाळची रात्र कधी संपते ते पण कळत नाही. असंच चालू आहे.
पण ठेवलं मलासाठी माझ्यासाठी राईस फ्राय करायचा चाललेला. कालचा थोडा शिल्लक होता, सकाळी काय फ्रेश म्हणजे ताजं जे बनवलं होतं जेवण तेच खाल्लं ना. मग आता दुपारी तीन वाजले तिकडे, म्हटलं आता जरा काहीतरी बनवावं, भूक लागली. तर ह्यांनी हे काम करून ठेवलं, माझी कामं पडली आहेत सगळी. चला
इकडं माझ्याकडे दे, मी लावून देते, दे मी लावून देते, दे. व्हेरी गुड. लाव, काय लाव, काय लाव, काय लावायचं, काय लावायचं, हे लावायचं.
<laughs> लावलं लावलं का, लावलं का?
शरूला ना कुठं बाहेर खेळायला भेटत नाही, कारण कसं असतं, लहान मुलं जवळ असली की खेळायला मुलांना खेळावंसं वाटतं ना, तर इथं खाली जास्त करून पाठवत नाही, कारण अजून त्याला जास्त समजत नाही ना. मी इथंच ब बिल्डिंगमधली मुलं इथंच पोर्चमध्ये आपली खेळत होती, म्हटलं त्याला पण सोडावं, मग तो पण खूप एन्जॉय करत होता त्यांच्याबरोबर खेळणं.
काय चाललंय शरू? ए काय आहे बाबू?
आज कसं यांना ऑफिसवरून यायला ना खूप वेळ झाला होता, जवळजवळ पावणे सात झाले होते, त्यामुळे त्याला काही करमत नव्हतं, त्यामुळे त्याने हा पसारा करायला चालू केला होता. म्हटलं त्याला आता अडवावं तर तो सतत रडायचं रडायचं चालू होतं, कारण टाइम झाला ना की त्याला बरोबर आठवण येते की आता बाबा येणार. मग तेव्हापासून त्याची जी किरकिर चालू होते ना, म्हटलं आता ते काही करू शकत नाही, कारण ते पण ट्रॅफिकमध्ये अडकलेले. मग म्हटलं इथं त्याला थोडंसं दूध द्यावं. मी पण डाळ जरा भिजवली होती, कारण आज चकोल्या करायचा बेत होता. म्हटलं आधी त्याला जरा दूध द्यावं, म्हणजे तो पण जरा शांत होईल आणि त्याला तसं दूध आवडतं. खूप दिवसातून मी त्याला दूध देत होते, कारण रोज रोज मी अगोदर देत नव्हते. मागच्या महिन्यामध्ये मी बंद केलं होतं दूध आणि या महिन्यामध्ये मी परत चालू केले. हे बघा, त्यांनी असा पसारा काही करून ठेवलेला आहे सगळीकडे
आणि त्याच्यातच बसलाय हा.
काय होय दुदू, हे पाहिजे, हे बघ कोणाला, हे कोणाला आले आले, चल वर चल चल देऊया चल. इकडे बघ ना, धर पकड, धर धर धर, या या या, चल चल चल, हा चल चल चल, हाय थांब जरा मी फुकते. हा काय चाललंय तुझं? स्वतः स्वतः फोटो काढायचा. चल ए शरू. हॅलो हाय नमस्कार मंडळी, सर्वांना शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे वाजले आहेत सव्वा सात, सॉरी पावणे सात वाजलेले आहे. आता बघा इथे आम्ही चालू आहे स्वामी समर्थांचे गाणे लावले. रोज रोज संध्याकाळी चालूच असतात हे, सकाळी आणि संध्याकाळी चालूच असतात. आणि इकडे शरूची चालू आहे मस्ती. स्वामी आजोबा कुठे आहेत? स्वामी आजोबा, स्वामी आजोबा कुठे आहेत? दाखव मला स्वामी आजोबा कुठे आहेत. तर मग आज विचार करतोय चकोल्या बनवायच्या. इकडं आल्यापासून आम्ही अजून चकोल्या बनवलेल्या नाहीयेत. बऱ्याच जणांना हा प्रकार माहिती पण असेल, चकोल्या म्हणजे काय माहितीच असेल ऑलमोस्ट सगळ्यांना. काही जणांना पण माहीत नसेल, त्याला प्रत्येकाच्या नावं वेगळे वेगळे असतील आणि प्रत्येकाची बनवण्याची पण पद्धत वेगळी आहे. तर मीही आज चकोल्या बनवणार आहे. तर कशा बनवते ते शेअर करेन की नाही माहिती नाही, पण बनवल्यानंतर तर नक्की शेअर करेन. झाल्यानंतर चकोल्या की कशा आहेत वगैरे दाखवले दाखवेन तुम्हाला. आणि आज आज उद्या खरं तर हे जाणार आहेत साईटवर, म्हणजे तीन दिवस हे नसणार आहेत घरी. तर मग त्याच्यासाठी त्यांचं बॅग पॅकिंग तयारी वगैरे चालू असणार आहे आता. ते त्याच्यासाठी बॅगच आणायला गेलेले आहेत वरती. आमचीच बॅग होती, ते त्यांच्या मित्रांनी आता दिवाळीच्या सुट्टीला ते गेले होते, तर ते घेऊन गेलेले त्यांचे मित्र. मग ते आता घेऊन यायला आणायला गेले त्यांच्याकडं. आणि आल्यानंतर त्यांची बॅग पॅकिंग वगैरे होईल आणि सकाळी ते लवकर निघतील साईटवर जाण्यासाठी म्हणून. आता तेच चालू आहे बघा, बॅग घेऊन आलेत आता. आला ते मित्र सुट्टीहून आला, सुट्टीहून आला का ते? मग त्यांनी आणून नाही दिली बॅग?
दिली उद्या परवा.
म्हणजे ही दुसरी बॅग आहे का? म्हणजे ते अजून यायचे आत्ता आलेत का? होय, मला वाटलं सगळ्याच घेऊन आला काय तुम्ही. काय आलं आया, काय का आज बाबा नको? रोज बाबा बाबा कालवा असतो नुसता कालवा, आज पण होता कालवा. आज जरा मित्रांच्या सोबत बाहेर खेळलाय ना तो, त्याचा आपल्या पार्किंग मध्ये समोर, पार्किंग मध्ये नाही पोर्च मध्ये समोर म्हणतो.
जिथं होय.
हा मग खेळत होता ते, फुटबॉल खेळत होते, हा त्यांच्यावर नाचत होता. तर जिन्यावरून चढ उतार केली पाच सहा वेळा.
सोडून का?
हा चढत होता. मी आवाज वरती पण चाललेला, मग मी ओरडल्यावर खाली आलाय दोन वेळा.
एकट्याच.
हा मी इकडून बघत होती, मी सारखं त्याच्या मागं जायला लागायचं ना, मग ते मुलांना परत पाठवलं वरती. मग कसा होता आजचा दिवस?
पाणी नाही.
आणते.
आजचा दिवस काय जसं रोजचं असतं तसंच असतो आजचा पण.
काहीतरी असेल की आता उद्या साईटवर जाणार आहात म्हटल्यावर काहीतरी.
तेच काय काय करायचं काय नाही तेच बघत होतो आजचं काय तेव्हा.
हम्म. मला वाटलं तर तुम्ही काहीतरी खायला घेऊन याल आज, तुम्ही तीन दिवस नाही येत तर मी वाट बघतो आणि त्यात उशीर लागला तुम्हाला यायला, मग तर मला डाऊटच आला की तुम्ही काहीतरी आणणार म्हणून, पण तुम्ही काहीच नाही आणलं.
ट्रॅफिक होतं ना, ट्रॅफिकमध्ये फसलो.
पण तुम्ही मग मला फोन नाही केला तुम्ही, ट्रॅफिक होतं म्हणल्यावर. मी सांगितले सहाच्या पुढे उशीर झाला की फोन करायचा, मी ह्याच्या कामात आहे, या कामात आहे, त्या कामात आहे. साडेसहा वाजून गेले आज तुम्हाला.
असतं जरा काम.
हा मग आता गाडीमध्ये ट्रॅफिक मध्ये अडकलाय, गाडीमध्ये आहात, गाडीमध्ये काय काम करता तुम्ही?
ऑफिसमध्ये होतो.
आता बोलला ट्रॅफिक मध्ये अडकलात, आता बोलतो ऑफिसमध्ये, म्हणजे तुम्ही खोटं बोलताय हे तुम्ही सिद्ध केलं. नक्की काय काम होतं?
ऑफिसमध्ये होतो, उशीर लागला निघायला.
काय आता ऑफिसमध्ये होतो त्यामुळे उशीर लागला आता म्हणतायत. थोड्या वेळाने आणखी काय आठवलं तर नवीन सांगा रिझन. ओके,
नाही, तेवढंच आहे, बाकी काही नाही.
बघा वेगळं काय आठवलं तर.
पाणी दे पाणी.
हो हो, पाडले बघा, चालू आहे बघा. चालू पाडलीस बॅग, पाडलीस?
तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते मी काय काय घालते. जास्त काहीच नाही घालत, अगदी साधं सोपं आहे. ह्याच्यामध्ये फक्त मी लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. मला हिरव्या मिरचीचं आवडतं म्हणून मी हिरवी मिरचीचं इथं घेतलेलं आहे. आणि हे फक्त आता मी थोडं जास्त लसूण खोबरं केलेलं ना, त्याच्यामुळे मी पहिला थोडंसं ते बाजूला काढून ठेवलं वाटप, जेणेकरून भाज्यांना वगैरे होऊन जातं. आता हे याचं थोडंसं बारीक वाटून घ्यायचं एकदा. ही मी डाळ इथे शिजवून घेतली, तुरीची आणि मुगाची डाळ आहे. मी थोडा वेळ त्याला भिजवलेली, जेणेकरून ही ना चांगली सॉफ्ट होते आणि चांगली मऊ शिजायला लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता हे गरम आहे. हे बघा, तरी अजून बाकी आहे ही. बघा, इथं तेल तडतडलेलं आहे. त्याच्यामध्ये फक्त आता मोहरी घालायची. मोहरी तडतडली, त्यानंतर जिरे आणि ही हळद हे घातलं की आपलं जे लसूण खोबरं आहे बारीक केलेलं ते घालायचं.
नॉर्मल आपलं लसूण खोबरं आणि मिरचीचं जे वाटप होतं बारीक केलेलं ते फक्त त्याच्यामध्ये घातलं आणि डाळ शिजवलेली थोडीशी घोटून घ्यायची, कारण माझ्याकडे ते रवी वगैरे असते ना घोटायला, तसं काही नव्हतं, मग मी अशीच घातली थोडीशी हलवून फक्त. आणि थोडंसं पाहिजे त्या प्रमाणात पाणी ॲड करायचं आणि पण पातळ ठेवायचं. पातळ ठेवल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण चकोली ॲड करतो ना त्यावेळी आपोआप घट्ट होतं.
तर हे बघा, हे असं अगदी पातळ बनवायचं.
आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं.
मी अगदी पातळच बनवते, मला पातळच आवडतात, कारण ह्याच्यामध्ये आपण जेव्हा ते चकोल्या घालतो ना तेव्हा ते आपोआप घट्ट येतं, आळून येतं.
खूप छान लागते बरं का. अशी साधी सिंपलच मला खूप आवडते. आणि जास्त तेल वगैरे काय घातलेलं नाही, कारण अगदी कमी तेल असेल ना एवढा छान त्याचा सुगंध येतो ना.
मग ते खूप जास्त घट्ट होऊन जातं, त्याला रस्ता काहीच राहत नाही.
आणि त्याच्या जे लसूण खोबरं आणि मिरचीचं जे असतं ना आपण जे चाकोल्या वापरतो ते ती चव इतकी छान उतरते.
म्हणून आधीच असा पातळ बनवून घ्यायचं. आणि ही डाळ ना आता थोडीशी कम थोडीशी अगदी बाकी आहे शिजायची, दिसते ना अशी नाही दिसली पाहिजे.
जास्त तेल घालायचंच नाही याच्यामध्ये, खूप छान उतरते.
ते थोड्या वेळ आता जरा चकोल्या वगैरे होईपर्यंत
मी नाही काय बोलणार.
<laughs> बोला की जखमेवरती मीठ कोण चोळतंय? <laughs> त्यांना चकोल्या आवडत नाहीयेत असं त्यांना म्हणायचंय. चाललंय, त्यांना चकोल्या आवडत नाहीत असं म्हणतात. लगे कॅमेरा चालू केला की पळून गेले तिकडं. पण जेव्हा मी खायचे ना मुंबईला त्यावेळेला म्हणायचे की हा तू एकटी एकटीच खाते, आम्हाला देत नाही, काय नाही, आम्हाला बनवून देत नाही. मी म्हटलं तुम्हाला आवडत नाही, तर त्यावेळेला म्हणतात की कोण म्हटलं मला आवडत नाही, म्हणून मी आता बनवले. तर आता म्हणजे अगं तू कशाला बनवले, मला आवडत नाही तर कशाला बनवले. कुठे गेला बाबा? बाबा कुठे गेला बाबा?
कॅमेरा ऑन करते म्हणून हे कुठंतरी गेले बरं का बाहेर, आणि बऱ्याच वेळ झालं, बऱ्याच वेळानंतर आले. म्हटलं आता चकोल्या करते तर जरा पटकन कॅमेरा पकडा तुम्ही, दाखवूयात आपण कसं करते. म्हणून आत्ता कॅमेरा बघा त्यांनीच पकडला आहे. तर इकडं मी चकोली करते बघा, काही नाही, नॉर्मल आपली कणिक मळायला लागते, मीठ घालून आपण जशी मळतो तशी मळायची आणि पातळ असा गोळा चपाती जेवढी होईल तेवढी लाटून घ्यायची आणि त्याला फक्त काप द्यायचे. काही जण शंकरपाळीसारखे आडवे पण काप देत असतील, पण आडवे काप आम्ही देत नाही. आम्ही डायरेक्ट मी तोडते हाताने, आडवे काप देत बसत नाही. ते पण चालतं आडवे काप दिले तर, किंवा छोट्या छोट्या गोल गोळ्या बनवायच्या आणि त्या पुरीसारख्या अशा बारीक बारीक हातावर करायच्या आणि त्या पण छान लागतात. आम्ही लहान होतो ना त्यावेळेला आमच्या माझ्या पप्पांची अशी फिस्ट वगैरे म्हणतात ना, तुम्हाला माहिती असेल, पार्टी म्हणतो आता आपण त्याला, फिस्ट म्हणायचे आधी. तर असायचे ना त्यावेळेला हे चकोल्या वगैरे बनवायचे ना मित्र मित्र, तर त्यावेळेला हे असं असायचे, ते छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या, त्याला तूप किंवा तेल लावायचं आणि त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवायच्या. फक्त त्याला कसं माहिती आहे का, जरा वेळ लागतो बनवायला, त्याच्यामुळे मी आज ते काही बनवायला घेतलं नाही. पण आमचे पप्पा पण खूप छान चकोल्या बनवतात बरं का. आम्ही लहानपणापासून त्यांच्या हातचा मसाले भात, चकोल्या असं बरंच काय काय खाल्लंय. फक्त एवढंच की मूड पाहिजे बनवायचा, मग बनवायचा मूड असेल तर मग सगळे पुरुष लोकांचं असं असतं, मूड मूड असेल ना तर मग छान बनवतात सगळं. आणि त्यांचं पण तसंच आहे, त्यांनी पण आम्हाला बऱ्याचदा काय काय बनवून खायला घातले. नॉनव्हेज तर अगदी छान बनवतात. कधी मी आता तिकडं जाईन ना त्यावेळेला तुम्हाला नक्की दाखवेन त्यांच्या हातचे एखादी तर रेसिपी नक्की मी त्यांना बनवायला लावेन तुम्हाला शेअर करण्यासाठी नक्की.
काय घालवलं तिथं? मी बॉटलचं झाकण घालवलंय तिथं. खाली बघ बरं, दिसतंय का? खाली दिसते? दिसते का? हे बघा, दिसतंय का? काम लावलं बाबांना. अ
दिलं बघ इकडं आलं, बघा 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 बघ बघ, दिलं आलं. <laughs> ए, पाणी आहे तिथं, पाय घसरेल. नको, तू नको लावूस, मी लावेन. बर लाव, धर लाव. हम्म, ओके, thank you. ये इकडं आता, चला इथं बसायला, इथं बसा. शरूचं जेवण झालं आणि शरूला आता प- झोपवलंय बघा. शरूला झोपवलंय म्हटल्यावर आम्हाला काही चटपटीत खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही. जेव्हा पण शरू झोपला असेल तेव्हा आम्ही नक्की काही ना काहीतरी चटपटीत करतो, जेणेकरून आम्हाला तेव्हाच फक्त खायला भेटतं. म्हणून आज तो झोपलाय तर म्हटलं आता ह्याच्याबरोबर चकोल्याबरोबर खाण्यासाठी काहीतरी चटपटीत हवं. म्हणून आमचं अगोदरच ठरलेलं की जर हा झोपला तरच आपण हे नळ्या फ्राय करूयात. आम्ही याला नळ्या म्हणतो, तुम्ही काय म्हणतात मला माहिती नाही. आम्ही याला लहानपणापासून नळ्या म्हणतो. लहानपणी असं पॅकेट भेटायचं, एक रुपयाला भेटायचं, एक रुपयाला पण नाही, आठ आण्याला पन्नास पैशाला भेटायचं. पण ते खूप खूप आवडायचं, किती मजा यायची ना तेव्हा. आणि आता एवढं पॅकेट भरून भरून असतं ना घरी, तरी एवढंसं खायची इच्छा होत नाही. माहेरी खूप असतं ते, कारण ते विकायला असतं ना तिकडं, तर ते खूप असतं. पण आता एवढंसं खायची इच्छा होत नाही. पण आता लहानपणीच्या आठवणी काही वेगळ्याच असतात ना, त्यात ते दिवसच खूप वेगळे होते. चला तर मग असो, आता संध्याकाळचे उशीर झालेला आहे, रात्रीचा साडेनऊ वाजल्यात. म्हटलं आता पटकन हे फ्राय करून घेते चांगलं आणि जेवायला बसतो. चला तर मग मंडळी, आजचा vlog इथंच एंड करते. vlog कसा वाटला हा कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.